मनसेचे नेते राज ठाकरे भाजप शिवसेनेवर करत असलेल्या टीकेबाबत शिवसेनेच्या उपनेत्या आमदार नीलम गोऱ्हे यांनी कोणतंही विधान न करता सावध भूमिका घेतली आहे. राज ठाकरे हे फार मोठे नेते आहेत, माझ्यासारख्या एका पक्षाच्या प्रवक्त्यानं त्यांच्यावर बोलणं योग्य नसल्याचं आमदार नीलम गोऱ्हे यांनी आज पत्रकार बैठकीत म्हटलं. भाजप सेना युतीच्या प्रचारात सहभागी न होणाऱ्या भाजप नगरसेवकांवर भाजपकडून कारवाई केली जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या शिवसेनेच्या उपनेत्या आमदार नीलम गोऱ्हे यांनी आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी संवाद साधला. निवडणुकीचं वातावरण भाजप शिवसेनेला पोषक आहे, त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये मोदी पुन्हा देशाचे पंतप्रधान होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भाजप शिवसेना युतीचे सरकार असताना शेतकरी तसंच महिला यांच्याबद्दल अनेक चांगले निर्णय घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूरचा खासदार शिवसेनेचाच असावा ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती, त्यामुळे शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकदिलानं काम करत असून प्राध्यापक मंडलिक हे दीड लाखाच्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वासही आमदार गोऱ्हे यांनी व्यक्त केला. गेल्या काही दिवसांपासून मनसेचे नेते राज ठाकरे मोठ्या सभा घेत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी जनतेला मूर्ख बनवत असल्याची टीका राज ठाकरे करतायत. इतकंच नव्हे तर त्याबाबतचे पुरावेही जनतेसमोर देत आहेत. यावर पत्रकारांनी आमदार नीलम गोऱ्हे यांना विचारलं असता त्यांनी राज ठाकरे यांच्याबाबत कोणतंही विधान न करता सावध भूमिका घेतली आहे. राज ठाकरे हे फार मोठे नेते आहेत, माझ्यासारख्या एका पक्षाच्या प्रवक्त्यानं त्यांच्यावर बोलणं योग्य नसल्याचं आमदार नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं.
निराकरण केलेलं आहे त्यांच्या संदर्भामध्ये. आणि राज ठाकरे हे एक फार मोठे नेते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती मी एका पक्षाच्या प्रवक्त्यांनी बोलणं मला काही योग्य वाटत नाही आहे. ते जे काय बोलतायत त्यांना तो मांडायचा अधिकार आहे आणि त्यांनी त्याच्यावरती जे काय त्यांना योग्य असेल ते मांडल्यावर त्याचा परिणाम काय होतोय ते आपल्याला तेवीस तारखेला दिसेल. त्याच्या अगोदरच त्याच्यावरती आपण काही कुठले आडाखे बांधणं मला आजच्या घडीला तरी योग्य वाटत नाही आहे.
दरम्यान शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक मंडलिक यांच्या प्रचारात सहभागी नसणाऱ्या भाजप नगरसेवकांवर योग्य कारवाई होईल. भाजप पक्षाध्यक्ष अमित शहा यांचे आणि कोल्हापूरचे जिव्हाळ्याचे नातं आहे, त्यामुळे भाजप शिवसेना युतीच्या उमेदवारांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या नगरसेवकांचा अहवाल शहा यांना देण्यात येईल असंही आमदार नीलम गोऱ्हे यांनी स्पष्ट केलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार राजू शेट्टी यांचाही आमदार नीलम गोऱ्हे यांनी समाचार घेतला. शेट्टी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन देवाच्या आळंदीला निघाले होते, पण आता ते चोरांच्या आळंदीत पोहोचले असल्याची टीकाही त्यांनी शेट्टींवर केली आहे.
परंतु इतकी शेतकऱ्यांच्या विरुद्ध ज्यांनी भूमिका घेतली, म्हणजे दुर्दैवानी आज विलासराव देशमुख हयात नाही आहेत, पण त्यांचंही वक्तव्य आपल्या लक्षात आहे. विलासरावांनी काय केलं होतं ते कापसावरती पाणी मारून कशा प्रकारनी वजन वाढवतात त्यांनी केलेलं वक्तव्य असेल, किंवा नंतर शेत मावळच्या गोळीबाराच्या वेळेला तर राजू शेट्टी स्वतः आले होते. अशा वेळेला अजित पवारांच्या बरोबर ते प्रचाराला वसतात जाऊन, म्हणजे खरोखर एक शेतकरी नेत्याची ती शोकांतिका आहे असं मला वाटतं की इतकं त्यांनी चुकीचा रस्ता पकडला आहे. त्यांच्या लक्षात येईल निवडणुकीनंतर की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी देवाच्या आळंदीला निघालो होतो, पण आपण चोराच्या आळंदीत जाऊन पोचलो.
पत्रकार परिषदेला माजी आमदार सुरेश साळोखे, माजी नगरसेवक सुनील मोदी, शिवसेनेच्या कोल्हापूर महिला संघटक शुभांगी पवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.